मला जे मेसेजेस येतात दिवसभरामध्ये की जे सगळ्यांबरोबर शेअर करायचे ग्रुपमध्ये, हे मी संध्याकाळी कुठल्या ना कुठल्या रूपाने सगळ्यांना सांगते. ह्याचं कारण असं आहे, त्या मेसेजमध्ये कुणासाठी तरी मेसेज असतो किंवा तो सर्वांसाठी लागू असतो. तर हे असे मेसेजेस आहेत. आजचा मला जो आला आहे तो मी मेसेज तुम्हाला वाचून दाखवते. Unity in diversity. या सृष्टीमध्ये जे काही आहे ते सगळं डायव्हर्सिफाईड आहे. म्हणजेच काय की प्रत्येक चेतना, प्रत्येक आत्मा, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्रिएशन या हे सगळं वेगळं, कुठलीही गोष्ट एकमेकांबरोबर मॅच होणारी नाहीये.
आवर लवकर. रडू नाही जेवताना.
एक श्वास सुद्धा जो व्यक्ती घेतो तो एक श्वास दुसऱ्या श्वासाबरोबर मॅच होत नाही. दोन श्वासांमध्ये सुद्धा काही फरक आहे. अगदी सेम टू सेम होणारं काम जे एकामागे एकामागोमाग होतं ते म्हणजे मशीनचं काम, ज्याच्यामध्ये फिक्स प्रोग्राम आहे, एक प्रोग्रामिंग दिलेलं असतं, ह्याप्रमाणे मशीन काम करतं. पण आपण मशीन नाही आहोत, त्यामुळे आपण फिक्स प्रोग्रामिंग नाही आहोत. आपल्याला चेतनेमध्ये जे काही विचार येतो, आपल्या मनामध्ये जो काही विचार येतो त्याप्रमाणे आपण आपला काम करत जातो. आणि प्रत्येक अनुभव आणि दृष्टिकोन एका गोष्टीकडे बघायचा हा प्रत्येकाचा वेगळा आहे. एकच मोबाईल असा धरलाय मी, ह्या मोबाईलची ही बाजू मला दिसती आणि ह्या मोबाईलची ही बाजू तुम्हाला दिसती कॅमेरा समोर. इकडे बसलेल्या माणसाला ही बाजू दिसती, इकडे बसलेल्या माणसाला ही बाजू. एकच मोबाईल चार बाजूनी बघितला जातोय. म्हणजे आपण कुठं कुठल्या स्थितीमध्ये आहोत, आत्मस्थितीमध्ये, त्याप्रमाणे हे समोरची ही साईड मोबाईलची त्या आत्म्याला, त्या व्यक्तीला दिसेल. एकच माणूस आपल्या जवळच्या ओळखीचा चार लोकांना वेगवेगळा वाटेल. एक माणूस म्हणेल की ही व्यक्ती खूप चांगली, एक माणूस म्हणेल ही व्यक्ती अजिबात चांगली नाहीये वागायला, एक माणूस म्हणेल अरे ही व्यक्ती खूप रागीट आहे, तर चौथी व्यक्ती म्हणेल अरे नाही खूप मस्त, एकदम कॉमेडी, एकदम छान आहे, मनमोकळ्या स्वभावाची. म्हणजे एक व्यक्ती इथं उभी आहे, त्याला बघणारी लोक भरपूर आहेत आणि प्रत्येक जण आपापल्या आत्मस्थितीला उभं राहून बघतोय. त्या व्यक्तीचा अनुभव त्या व्यक्तीबरोबर कसा आहे त्यानुसार त्या व्यक्तीला तो व्यक्ती कसा आहे हे ठरवलं जातं. जेव्हा मी या व्यक्तीला माझ्या इथून बघते तेव्हा मला त्याची ही बाजू दिसते, मी ही बाजू बघू शकत नाहीये. जसं मोबाईलचं उदाहरण झालं त्याप्रमाणे हा मेसेज आलाय की इतकं आजूबाजूला सृष्टीमध्ये इतका विविधता आहे की एक झाडाचं पान दुसऱ्या झाडाच्या पानाच्या सारखं अगदी अगदी सेम नाहीये. उंची असेल, लांबी असेल, त्याच्यामध्ये पण फरक आहे. आपल्या शरीरातला एक श्वास जो आपण घेतोय, आपला एक केस असेल, केसांची लांबी, पुढे असणारे केस छोटे, मागे असणारे केस मोठे, इतकं विविधता या सृष्टीमध्ये आहे, इतके डायव्हर्सिफिकेशन या सृष्टीमध्ये विभाग विभागलं गेलेलं आहे किंवा वर्गीकरण हे आपल्यामध्ये आहे. पण तरीही यातूनच आपल्या सगळ्यांना एकत्वाची भावना निर्माण करायची. एका झाडाची रचना आणि आपलं माणसाचं शरीर यात ते फार वेगळं नाहीये.
एक झाड एका माणसाच्या शेजारी असेल, त्या दोघांमध्ये जर आपण रचना विचार केली तर आपले पाय जितके जमिनीत आतपर्यंत घट्ट रोवले तितकं बाहेर अस्तित्व आत्म्याचं भरत जातं, फुलत जातं. झाडांप्रमाणे निस्वार्थी प्रेम करणं हे मूळ स्वरूप आहे प्रत्येक आत्म्याचं. झाडाचं पण तसंच आहे. झाडाची जी मुळं आहेत ती जमिनीत आतपर्यंत रोवलेली असतात, म्हणून ते झाड अगदी घट्टपणे वर जमिनीच्या वर अगदी घट्टपणे उभं उभं राहू शकतं. म्हणजेच काय, जर मुळं आतमध्ये जर अगदी मन घट्ट असेल तर माणूस ह्या वरच्या बाहेरच्या दुनियेमध्ये सुद्धा घट्टपणे कुठल्याही परिस्थितीचा सामना करत आणि आपल्या जो आपला जो मूळ स्वभाव आहे मनाचा त्याला धरून घट्टपणे उभा राहू शकतो आपल्या समाजामध्ये. झाडाची मुळं जमिनीत खोल पाणी खेचतात, सूर्याच्या प्रकाशावर जगतात. त्याप्रमाणे माणसाच्या सुद्धा शरीरातल्या शिरा असतील, रक्तवाहिन्या असतील, या जशा झाडाच्या मुळातून जसं वरपर्यंत पाणी जातं त्याप्रमाणे हे पूर्ण शरीराला पोषण देतात. झाडाची सगळ्यात वरची रचना अवयव म्हणजे पानं, जी माणसाच्या केसांशी सिमिलर आहेत. मला माहित नाही हा मेसेज मला का आला, पण तो आला. जशी पानगळती सुरू होते ऋतूनुसार माणसाचे केस सुद्धा पांढरे होऊन गळायला लागतात, तुटतात, पण नवे सुद्धा येतात. अगदी जसं की पानं जशी नवी पालवी फुटते त्याप्रमाणे. म्हणजेच रचना, चेतना कोणतीही असो, चेतना म्हणजे जरी झाड बोलत नसेल आपण त्याला सजीव म्हणतो कारण त्याची वाढ होते, तर ती पण एक चेतना आहे. झाडाला बोलता येत नसेल पण त्याला भावना समजतात. तो कुठल्या भाषेतून बोलतो तर ऊर्जेच्या भाषेतून बोलतो. आज अशी कितीतरी जगात लोक आहेत आपल्या आपल्याला माहित नसतील, पण अशी लोक आहेत की जी झाडांशी कम्युनिकेट करतात, संवाद साधतात, त्यांचं काय फिलिंग आहे, दुःख आहे, हे सगळंच माहिती आहे त्यांना. अशी युरोप म्हणजे वेस्टर्नमध्ये पण आहेत, भारतात पण अशी कितीतरी लोक आहेत. जसं परवा एका पॉडकास्टमध्ये बघितलं, तो माणूस हत्तींशी बोलू शकतो. मला वाटतं आनंद शिंदे का काहीतरी त्यांचं नाव आहे, मी तो नक्की पाठवेन, मी विसरले तो टाकायचा व्हिडिओ. म्हणजेच रचना चेतना कोणतीही असो, एकमेकांशी प्रेमाच्या नाताने जोडलं गेलं की एकत्वाची भावना समोर येते. जसं कॉम्प्युटर सायन्समध्ये दोन वेगवेगळे डेटा सेट जर असतील तर त्या दोघांना जोडणारा एक प्रायमरी की असतो, कॉमन की असतो, जो त्या दोन डेटा सेटना जोडतो. जसं की आपण इथं सगळे एकत्र आहोत, आपण वेगवेगळ्या कुटुंबातून आहोत, जातीतून आहोत, अजून कुळामधले आहोत, वेगवेगळ्या जेंडरचे असू, पण आपण इथं कशामुळे जोडलो गेले? ध्यानामुळे. तर ध्यान काय झाला? कॉमन फॅक्टर झाला. तर तिथं मला ते कॉम्प्युटर सायन्सचं उदाहरण देण्यात आलं. कदाचित मी त्या फील्डमध्ये असल्यामुळे मी लवकर रिलेट करू शकले त्या गोष्टीला. सृष्टीचे कोणतेही दोन घटक, जीव, चेतना एका प्रायमरी की किंवा कॉमन कीने जोडली जाते आणि ती म्हणजे परस्परांमधलं प्रेम आणि करुणाभाव. जसं माणसांचे आवाज वेगवेगळे आहेत, तसेच पक्ष्यांचे सुद्धा आवाज कधीच सेम नसतात. प्रत्येक पक्षी त्याचा रंग, आवाज हा अगदी युनिक घेऊन येतो. या इतक्या डायव्हर्जनमध्ये म्हणजे वर्गीकरणामध्ये एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे की आपण सगळे आपापल्या ठिकाणी युनिक आहोत. प्रत्येकामध्ये एक वेगळेपण आहे. कदाचित ते वेगळेपण आपल्याला दिसत नसेल, पण तो माणूस जो आहे तो तो एक आत्मा म्हणून तो युनिक आहे. त्याच्यामध्ये अशा काही आहेत दुसऱ्यामध्ये नाही.
ध्यानाला असं नाही बसायचं. पाय थोडे हे केला पाहिजे, पायात पाय गुंतवायचे, हातात हात गुंतवायचे.
तर असं हे युनिक म्हणजेच काय, अद्वितीयपणा. प्रत्येक व्यक्ती अद्वितीय आहे. कदाचित ती आपल्याला दिसत नसेल की त्याच्यामध्ये काय असं वेगळेपण आहे. अ, अजून एक म्हणजे की झाडांना बोलता येत नसेल तोंडानी तरी सुद्धा ऊर्जेतून झाडं बोलू शकतात. असं फक्त झाडांबाबतीतच नाहीये, प्रत्येक अशा चेतनेबाबतीत आहे की ज्यांना बोलायला तोंड नाहीये, पण ते सगळे ऊर्जेच्या माध्यमातून बोलू शकतात. आपण माणसं त्या झाडांचा आवाज बनू शकतो जेव्हा आपण त्यांच्या ऊर्जेशी जोडले जातो. आणि हे क्रिएशन किंवा हे झाडांचं जे डिझाईन आहे की पृथ्वीवर माणसांव्यतिरिक्त झाड नावाचं असं एक काहीतरी आपण एक रचना करू की ज्याचं मुळं आत असतील आणि ज्याच्यावर अशी ती वाढत जाईल. जरा विचार करा ना, इतकी झाडं आहेत, नारळाचं झाड उंचच उंच, पिंपळाचं झाड वेगळं, वडाचं झाड वेगळं, लिंबाचं आपलं कडुनिंबाचं झाड वेगळं, म्हणजे प्रत्येक झाडाची रचना वेगळी. प्रत्येक झाड काहीतरी डोक्यात विचार आणून ज्यांनी कुणी बनवलंय, ज्या क्रिएटरनी हे बनवलंय, ज्या शक्तीने हे बनवलंय, ते किती विचार करून बनवलंय की प्रत्येक झाडाचा गुणधर्म वेगळा, प्रत्येक झाडाची रचना वेगळी, त्या झाडापासून मिळणारी फळं, काही झाडांना येतात फुलं, जे ही किती वर्गीकरण आहे आणि किती डोकं लावून हे सृष्टीचं क्रिएशन आहे. आपण इतका डीप मध्ये जाऊन मुळात जाऊन आपण त्याचा कधी विचार करत करत नाहीत. पण म्हणूनच बहुतेक हा सगळे आज मेसेजेस मला सगळे आज चॅनलाइज म्हणू शकता झालेत आज सगळे. ही झाडं अशी का बनवली आहेत, इतकं वर्गीकरण का आहे ह्याचं, ह्याचा पण विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आता मी हा प्रश्न जेव्हा येत होते तेव्हा मी एक प्रश्न टाकला की इतकं जर वर्गीकरण ह्या क्रिएटरनी, ह्या परमेश्वरांनी जर बनवलंय तर आपण सगळे एकत्वाकडे का चाललोय, जसं आहे तसं का राहू देत नाही? प्रत्येक जण युनिक आहे, अद्वितीय, इतकं वर्गीकरण, स्त्री पुरुष, लहान मोठा, म्हणजे प्रत्येकाचा चेहरा वेगळा, प्रत्येकाची बोलायची पद्धत, प्रत्येकाचं सगळं वेगळं आहे. मग का आपण एकत्वाकडे जाण्याची गरज काय? आपण आहे तसे विभाजित का राहू शकत नाही आपल्या आत्मस्थितीला जसे आहोत तसे? त्याचं उत्तर मला असं मिळालं की सृष्टीचा बॅलन्स मेंटेन ठेवण्यासाठी युनाईट होणं गरजेचं आहे, आता गरजेचं आहे. या डायव्हर्सिफिकेशन मध्ये प्रेम, करुणा अनुभव करायला आपण पृथ्वीवर येतो एक आत्मा म्हणून, आणि हाच आपला प्रवास आहे. अंतिम ध्येय हेच आहे की या सगळ्या विभाजनामध्ये आपल्याला एकमेकांमध्ये प्रेम आणि करुणेने जोडलं जायचंय आणि आपण ते विसरता कामा नये. म्हणून आता ती वेळ आली की जिथं आपण सगळ्यांनी एक होणं गरजेचं आहे. आपण फक्त एकमेकांशी बोलतो, समजून घेत नाही. म्हणजेच आपण संवाद साधतोय पण ते फक्त बोलणं होतंय, गप्पा मारणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं होत नाही. तो खरा संवाद असेल जेव्हा दुसऱ्याच्या भावना आपण समजून घेऊ. स्वतःशी सुद्धा संवाद हा स्वतःला समजून घेणं असा असला पाहिजे.
मला काहीच जमत नाही, माझ्या आयुष्यात मी काहीच करू शकत नाही, हे जेव्हा आपण बोलतो त्याच्यामध्ये खूप मोठी अवचेतन मनाची खूप मोठी एक शक्ती आहे. जेव्हा आपण असं म्हणतो तर आपण काय शब्द वापरतोय स्वतःबद्दल सुद्धा, हे खूप महत्वाचं आहे असं या मेसेजमध्ये कळून येतं. झाडांना फळं येतात, ती कुणी काढून खाऊ शकतो. प्राणी असतील, पक्षी असतील, जंतू असतील, आपण सडलेलं फळ आहे म्हणून फेकून देतो, पण ते सडलेलं फळ त्या एका जंतूला उपयोगी, त्याच्यासाठी ते अन्न आहे त्याचं. आपण म्हणतो अरे घाण वास येतो, फळ सडून गेलंय, आपण फळ फेकून देतो, पण त्या फळावर सडलेल्या माशा असतील, जंतू असतील, इतर काही छोटे छोटे किडे असतील, ते जगतात. म्हणजे ते फळ तसं बघायला गेलं तर वेस्ट आहे का, युजलेस आहे का? नाही, ते कुणासाठी तरी उपयोगाचं, कदाचित आपल्यासाठी नाहीये ते. आंबट फळे आपण फेकून देतो असं. म्हणजेच काय, आपण फक्त माणसाच्या दृष्टिकोनातून बघतोय, आपण निसर्गाच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून हे सगळं बघत नाहीये चित्र. त्यामुळे हातात सडकं फळ काय असे ना, त्याचे आपण आभार मानले पाहिजे. Thank you, तू आमच्यापर्यंत आलास, आभारी आहे तुझी मी. मी त्याला चांगली ऊर्जा द्या आणि मग टाकून द्या. आपण जेव्हा म्हणतो अरे सडकं फळ आहे, पण ते कुणाचं तरी खाद्य आहे, असं एक मला मेसेज आला होता आज. अम, झाडांना जेव्हा फळं येतात तेव्हा कुणी काढून खाऊ शकतं, ह्याच्या मागे क्रिएशनला ज्या परमात्माने हे बनवलं त्याला काय सांगायचं असेल, काय मेसेज असेल, तर ह्याच्या मागे मेसेज असा आहे की निस्वार्थी प्रेम, अनकंडिशनल लव्ह. झाड बघत नाही की तू कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, कुणी या फळं खाऊन जा. आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये हा दृष्टिकोन ठेवला पाहिजे. बऱ्याचदा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी कर्म करतो, अपेक्षा न करता करतो करतो तेव्हा हे आपण असं केलं पाहिजे की दुसऱ्यांसाठी अपेक्षा न करता आपण कर्म केलं पाहिजे कधीतरी. जर आपल्याला तक्रार असेल की मी त्या व्यक्तीसाठी इतकं करते पण मला त्याचा मोबदला मिळत नाही, मला चांगलं म्हणलं जात नाही, मला चांगलं त्याचा रिटर्न मिळत नाही, त्यावेळेस आपण झाडाकडे बघावं. जसं ते तक्रार न करता त्याचं कर्म करतं, कारण जितकी फळं त्या झाडाला लागतात त्या झाडाला समृद्ध मानलं जातं. म्हणजे समृद्धी त्याची कशावरून कळते, त्याला लागलेली फळं असतील, त्याला लागलेली फुलं असतील, त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांची जी कर्म आहेत त्यानुसार माणूस किती आत्मानी आत्मा म्हणून किती शिकतोय, किती पुढच्या प्रवासाला चाललाय, किती समृद्ध आत्मा आहे, हे आपल्या सगळ्यांच्या कर्मावरून ठर ठरवलं जातं. हा मेसेज म्हणजे मला सांगायला काही त्याच्यात लाज नाहीये, मला काही नाहीये. हा जो मेसेज आहे की निस्वार्थी प्रेमाचा, हा माझ्यासाठी पण आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करतो, मनामध्ये मी आणते सुद्धा, अरे मी तर करतेय, मला ह्याचं काही नाहीये, आता हे कमी झालंय, पण कुठंतरी अजून एक थोडंसं शिल्लक आहे जे मला जाणवतंय, कारण आपल्यातले दुर्गुण मला लगेच दिसतायत आता, त्यामुळं माझ्यासमोर असं एक आरसा लावल्यासारखं झालंय ध्यान म्हणजे, की काय आहे ते कळतंय. त्यामुळं हा एक मेसेज आला.
अजून फक्त एकच मेसेज आहे तो, त्यामुळं ही फळांनी जसं झाड ओळखलं जातं, किती समृद्ध आहे झाड, किती ते म्हणतात ना की जी फळांनी लगडलेलं झाड नेहमी वाकलेलं असतं जे म्हणतात, तसा टाईपचा हा मेसेज आहे की त्याची समृद्धी कळते. त्याप्रमाणे आत्म्याची सुद्धा जेव्हा दुसऱ्यासाठी आपण निस्वार्थी करतो तिथं सगळ्या तक्रारी संपतात, तिथं सगळं कर्म जळून जातं, आपलं मन पण शांत होतं. बघा, आपण जर मनात आणलं की तो न का करेना, मी प्रेम करते त्या व्यक्तीवर, संपला विषय. घरातली अर्धी भांडणं, सत्तर टक्के भाग इथंच संपला, तीस टक्के फक्त आपल्याला त्या माणसाशी थोडंसं नातं नीट करायचंय. तर ही एक अंडरस्टँडिंग सगळ्यांनी ठेवा. मला हा मेसेज माझ्यासाठी पण आहे आणि मला असं वाटतंय बऱ्याच जणांसाठी हा लागू आहे म्हणून हा मेसेज मला आज आलाय. सृष्टीची विविधता आपल्याला हेच आत्म्याचे पैलू शिकवते. प्रत्येक प्राणी वेगळा, कलर वेगळे, डोळ्यांचे कलर वेगळे, सगळ्यांचं म्हणजे पक्षी, जंतू, कीटक, म्हणजे अगदी सापाचे रेप्टाईल मध्ये पण प्रकार आहेत. तर एवढ्या सगळ्यांमध्ये काय दाखवतं की आत्म्याला किती पैलू असू शकतात. मला एक शेवटचं वाक्य आलंय, जशी दृष्टी तशी सृष्टी आणि जशी सृष्टी तशी आत्मस्थिती. हे शेवटचं वाक्य मला माझ्या आजच्या मेसेजमध्ये आलंय.